नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत साबूदाणा वडा कसा करायचा ते पाहणार आहोत. बऱ्याच जण साबूदाणा वडा करताना घाबरतात, कारण तो तळताना फुटतो आणि अंगावर तेल उडून येते. त्यासाठी मी इथे अचूक प्रमाण आणि काही टिप्स दिल्या आहेत. तुमचेही वडे असे कुरकुरीत व्हावेत यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 कप कोरडा साबुदाणा रात्रभर भिजत घातला होता. साबुदाणा भिजत घालत असताना सगळ्यात आधी मी त्याला स्वच्छ धुवून घेतला आणि साबुदाणे बुडतील एवढंच पाणी त्यात टाकून घेतलं. साबुदाणा चांगला असा भिजला गेला पाहिजे. बोटाने मॅश होत आहे. आपल्याला असाच साबुदाणा भिजलेला पाहिजे आहे. त्यात पाणी नको असायला. जर त्यात पाणी असलं तर तो कुरकुरीत होत नाही आणि वडा फुटायची शक्यता असते. आता मी यात 1.5 कप बॉईल करून घेतलेले बटाटे मॅश करून घालून घेणार आहे. मीडियम साईजचे 4 ते 5 बटाटे उकडून त्यांना मॅश करून कपाच्या साहाय्याने मोजून घेतलेले आहेत. आता मी इथे बारीक क्रश करून घेतलेली हिरवी मिरची आणि जिरे घालून घेतलेले आहे. साधारण यात 1 ते 1.5 चमचा मी घातलेला आहे. आता मी इथे भाजून घेतलेले शेंगदाण्यांचं कूट 1.5 कप घालत आहे. चवीपुरता मीठ. हे सगळे जिन्नस आता आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. आता मी यात अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 चमचा लिंबूचा रस घालून घेणार आहे आणि हे परत एकजीव करून घेणार आहे. आपलं वड्यांचं मिश्रण हे रेडी आहे. आता एका साईडला मी तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण इथे वडे बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे छोटासा गोळा या बॅटरमधून घेऊन घेतलेला आहे आणि आता हातावर अशा पद्धतीने गोल करून त्याला थोडंसं दाबून फ्लॅट करून घ्यायचं आहे. आता असेच आपण बाकीचे राहिलेले वडेही तयार करून घेणार आहोत. तेल इथे मध्यम गरम असायला हवं. मी इथे थोडंसं मिश्रण टाकलंय तर ते हलके बुडबुडे होऊन वर येतंय. तर तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये एक एक वडा सोडायचा. एका वेळी साधारण 3 ते 4 वडे तळून घ्यायचे. आता गॅस आपला हा मध्यम ठेवायचा आहे. सुरुवातीचे 1.5 मिनिटं याला धक्का लावायचा नाही, नाहीतर वडे एकमेकांना चिटकून बसतात. साधारण 1 ते 1.5 मिनिटांनंतरून वड्यांनी आकार धरलेला आहे. मग वडे आता मध्यम गॅसवर उलटून पलटून चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. या वड्यांना मध्यम गॅसवर तळायला साधारण 4 ते 5 मिनिटं लागतात.
पाहू शकता वड्यांना छान असा कलरही आला आहे आणि ते टम्म असे फुललेली आहेत. आता आपण या वड्यांना काढून घेणार आहोत आणि राहिलेले वडेही अशा प्रकारे तळून घेणार आहोत. रेडी आहेत आपले साबुदाण्याचे वडे. वरून कुरकुरीत आणि आतमधून खूप सॉफ्ट असे झालेले आहेत. या वड्यांना तुम्ही शेंगदाण्याची चटणीसोबत किंवा खोबऱ्याची चटणीसोबत खाऊ शकता. त्याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याची रेसिपी तुम्हाला शेअर करीन. पाहू शकता आपले वडे खूप छान असे शिजलेले आहेत. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओजला नक्की लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, रेसिपी कशी झाली आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.